निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने महाराष्ट्रातील मतदारसंघ निहाय आढावा घेण्यासाठी इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय काँग्रेस कमिटी निरीक्षक नरेशभाई धनानी उपस्थित होते. अखिल भारतीय काँग्रेस कमिटी निरीक्षक नरेशभाई धनानी यांच्या उपस्थितीत इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार हिरामण खोसकर यांच्या संपूर्ण कामकाजाविषयी माहिती जाणून घेतली. त्याचप्रमाणे इच्छुक उमेदवारांच्या देखील भेटीगाठी घेत मतदारसंघाचा संपूर्ण आढावा घेतला. याप्रसंगी अखिल भारतीय काँग्रेस कमिटी इगतपुरी मतदारसंघ निरीक्षक नरेशभाई धनानी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष राजाराम पानगव्हाणे, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी जिल्हा अध्यक्ष माजी आमदार शिरीष कोतवाल, राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेश कार्याध्यक्ष पुरुषोत्तम कडलक, राष्ट्रीय काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष गौरव पानगव्हाणे, त्र्यंबकेश्वर काँग्रेसचे तालुका अध्यक्ष ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे, शिवसेना तालुका ज्येष्ठ नेते मनोहर मेंढे पाटील, आदिवासी युवा संघटना प्रदेशाध्यक्ष लकी जाधव, नामदेव मामा भगत, दिनकर मोरे, हरिभाऊ अंबापुरे, संजय मेंढे पाटील, विष्णू पोटिंदे, काशीनाथ पेहरे, निवृत्ती लिलके, कैलास मिदे, सागर चव्हाण, पिंटू घोडके, रोहिदास पोडके, सुनील मोरे, मोहन बेंडकुळी, काशीनाथ पेहरे, निवृत्ती दिलके, हरीश कोरडे, भरत गुंड आदी तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी या ठिकाणी ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे निरीक्षक म्हणून गुजरात विधानसभेचे विरोधी पक्षनेते परेशभाई धनानी आले होते. त्यांनी सकाळपासून या दोन्ही तालुक्यांचा दौरा केला. कार्यकर्त्यांना बूथ कमिट्या, बी एल ए, ज्या ज्या ठिकाणी पक्षाच्या काही पदं रिक्त आहेत त्या ठिकाणी पदं रिक्त भरा आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील याबद्दलच्या सूचना त्यांनी दिल्या आणि एक अत्यंत चांगलं असं वातावरण इगत.
त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते व गुजरातचे विरोधी पक्ष नेते, माजी विरोधी पक्ष नेते माननीय श्री परेशभाई धनानी साहेब हे खास करून आपल्या पक्ष संघटनेच्या कामकाजासाठी ते इथे आले हे आपल्याला सर्वांना मी सांगू इच्छितो. ते काही कोणाच्या तिकिटासाठी का कोणत्या याच्यासाठी आले नाही, आपली पक्ष संघटना या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये मजबूत करावी यासाठी ते आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले. त्यांच्यासोबत नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटीचे आमचे अध्यक्ष व नेते माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल, त्याचप्रमाणे ज्यांनी त्यांच्या बरोबर मी तालुका अध्यक्ष म्हणून सतरा वर्षे, जिल्हा अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम पाहिलं आणि सर्व अधिकार मला तिकिटाचे तालुक्याचे असतील, जिल्हा परिषदचे असतील, ते अधिकार देण्याचं काम ज्यांनी केलं ते आमचे ज्येष्ठ नेते प्रदेश.
सकाले साहब, शिवसेना एनसीपी के हमारे सब सम्माननीय वरिष्ठ साथी, जिला युवक कांग्रेस के हमारे युवा साथी भाई गौरव भाई और सब टीम, आप सबकी दिलगिरी व्यक्त करता हूं कि एक घंटा आपके पास हम देरी से आए। कोशिश बहुत की लेकिन सबको सुनते आ रहे हैं, बोलना कम है, आपको बोलने का मौका हमें देना था। आपकी आवाज़ दिल्ली तक पहुंचाने की हमें कोशिश करनी थी, इसलिए शायद आपके पास लेट पहुंचे हैं। अभी छः बजे एक मीटिंग है और छः तो अभी यहीं बज गए। आप सबका धन्यवाद करता हूँ, आप सबको सुना है और मुझे गर्व है उस ब्लॉक में मैं बैठा हूँ जहाँ कांग्रेस हाँ, धबकती, और यही कांग्रेस के जमीनी कार्यकर्ताओं ने आज पूरे देश की कांग्रेस में जान फूकी है। मैं अगली मीटिंग में भी कह के आया, पूरे हिंदुस्तान में दो राष्ट्र है, एक सौराष्ट्र जहां से मैं आता हूं और दूसरा महाराष्ट्र। तो ये सौराष्ट्र का कार्यकर्ता महाराष्ट्र की भूमि को वंदन करने आया है। आज देश का नेतृत्व जिन लोगों के पास है उसको देश में सबसे पहली सरकार बनाने के लिए मौका, गलती हम सौराष्ट्र वालों ने की। उन्नीस सौ पचानवे में गुजरात में पहली बार जब भाजपा की सरकार बनी तो सौराष्ट्र रीजन ने क्लीन स्वीप भाजपा को समर्थन दिया और आज हमारी गलतियों की सजा पूरा हिंदुस्तान भुगत रहा है। लोकसभा के चुनाव गए, हम लोगों में भी कुछ आस जगी है कि हम सौराष्ट्र वालों ने गलती की थी, महाराष्ट्र वाले वापस देश को आजादी दिला सकते हैं और इसलिए हम कंधे से कंधा मिला के आपके साथ काम करने आए हैं। हम कोई नेता नहीं है, हम भी आप ही की तरह छोटे से कार्यकर्ता है। मेरी सात पीढ़ी में कोई राजनीति का रह नहीं जानता था, एन एस यू आई का छोटा सा कार्यकर्ता था। आप शिकायत तो करते हो तीस साल से प्रमोशन नहीं मिला, स्थिति तो हमारी भी वैसी थी, लेकिन मेरा भाग जोर करता था। दो हज़ार दो में बारह उम्मीदवार टिकट मांग रहे थे, पार्टी ने पीछे से शुरू किया तो मेरी पहली बारी आ गई।
कभी आपके लिए भी ये हो सकता है, लेकिन संगठन का साथी हूं, आपसे विनती करने आया हूं। आपका हौसला मजबूत है, टीम मजबूत है, आप हर पसीने की बूंद से पार्टी को सींच के संगठन को मजबूत किया है। आप सबको मैं सलाम करता हूं। सवाल चुनाव का है और ये चुनाव सिर्फ त्र्यंबकेश्वर की जीत के लिए चुनाव नहीं है। ये चुनाव एक विधानसभा क्षेत्र, हमारा एक विधानसभा क्षेत्र जीतने के लिए हमारा चुनाव नहीं है। ये नासिक जीत जाएंगे, हम उत्तर महाराष्ट्र जीत जाए, उनके लिए चुनाव नहीं है। आपका वोट हिंदुस्तान में सत्ता परिवर्तन का संदेश दे सकता है, देश में संविधान को सुरक्षा दे सकता है। आपका एक वोट जन जन के संवैधानिक अधिकारों की रक्षा कर सकता है। और इसलिए हम पड़ोसी धर्म निभाते हुए आपके पास आए। हमारे इंडिया गठबंधन, महागठबंधन युति ने लोकसभा चुनाव में पूरे देश को एक सकारात्मक संदेश दिया है और मुझे पूरा भरोसा है।
त्याबद्दल मी या व्यासपीठाचे आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित झालेले अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य परेशभाई धनानी, जे आपल्या या मतदारसंघासाठी नाशिक जिल्ह्यासाठी ऑब्झर्वर आहेत. आम्ही जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये काम करताना ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो ते आदरणीय माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल, प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष तथा या नाशिक जिल्ह्याच्या काँग्रेसची ओळख आदरणीय राजारामजी पानगव्हाणे साहेब, या त्र्यंबक तालुक्यामध्ये एक युवकांमध्ये चळवळ सुरू करून आणि पक्षाचा झेंडा ज्या दिवशीपासून हातात घेतला आणि आज तागायत आमच्याही ज्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, मला रात्री दीड वाजता ज्यांनी फोन करून सांगितलं की तुम्ही शरद पवारच्या शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत राहा, असे आमचे सर्वांचे नेते आदरणीय संपत नाना सकाळे, आत्ताच ज्यांची नियुक्ती झाली ते राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्ह्याचे युवकचे अध्यक्ष आमचे सहकारी गौरवजी पानगव्हाणे.
जी का फोन आ जाए, कभी थोराट साहब का फोन आ जाए, उन लोगों को आप तक पहुंचाने के लिए आपकी बात, आपके दिल की बात लीडरशिप तक पहुंचा पहुंचाने का ये जरिया हमारी डेटा सिस्टम है वो मजबूत होगी, कम्युनिकेशन सिस्टम मजबूत होगी तो हो सकता है।
और इसलिए मेरी माननीय अध्यक्ष जी आपसे प्रार्थना है, त्र्यंबकेश्वर ब्लॉक में जो भी हमारे बूथ है उनकी बूथ कमेटियां, उनका नाम नंबर के साथ डेटा जल्द से जल्द जिला अध्यक्ष जी के पास पहुंचाया जाए। हमारे जो बूथ के बी एल एज है उनका पूरा ब्यौरा और डिटेल नंबर के साथ पहुंचाई जाए। आप सबसे प्रार्थना है, कांग्रेस पार्टी का कार्यकर्ता आंदोलन है, हम लोग आंदोलन से पैदा हुए हैं और आंदोलन।
त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते व गुजरातचे विरोधी पक्ष नेते, माजी विरोधी पक्ष नेते माननीय श्री परेशभाई धानानी साहेब हे खास करून आपल्या पक्ष संघटनेच्या कामकाजासाठी ते इथे आले हे आपल्याला सर्वांना मी सांगू इच्छितो. ते काही कोणाच्या तिकिटासाठी का कोणत्या याच्यासाठी आले नाही, आपली पक्ष संघटना या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये मजबूत करावी यासाठी ते आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले. त्यांच्यासोबत नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटीचे आमचे अध्यक्ष व नेते माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल, त्याचप्रमाणे ज्यांनी यांच्या बरोबर मी तालुका अध्यक्ष म्हणून सतरा वर्षे जिल्हा अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम पाहिलं आणि सर्व अधिकार मला तिकिटाचे तालुक्याचे असतील, जिल्हा परिषदचे असतील, ते अधिकार देण्याचं काम ज्यांनी केलं ते आमचे.
त्यांनी दोन शब्द उपस्थित यांना संबोधित करावं.
कालच आमची त्र्यंबकेश्वर तालुका महाविकास आघाडीची बैठक या ठिकाणी संपन्न झाली, परंतु आमच्या मनोहर मामांच्या संपन्नाला.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.